नमस्कार. राज्यात अनेक भागात पावसाने उघडीप दिली आहे, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे. दुपारी सध्या उन्हाचा चटका जाणवत आहे. हवामान विभागाने पुढील दोन दिवस राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने आज राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज दिला. काही भागात जोरदार तर काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस, काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. तर हवामान विभागाने विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला. तर चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अति जोर जोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला होता. तर विदर्भातील इतर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. उद्या बुधवारीही राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. बुधवारी देखील काही ठिकाणी सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. पुढील दोन दिवस पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. तसेच कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्यात पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.